जिल्ह्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा सोलापूरच्या वतीनं मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सोलापूर शाखेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल गुरव यांनी आपल्या मागण्यांची माहिती देताना शासनानं दखल न घेतल्यास 26 ऑक्टोबरपासून आझाद मैदान इथं काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्यभर आज एक दिवसीय धरणं आंदोलन पुकारण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या मागण्या: कोतवालांना चतुर्थश्रेणी दर्जा मिळाला पाहिजे, कोतवालांना पदनाबदलून महसूल सेवक करण्यात यावं, अनुकंपा लागू करावी, कोतवालांची पदोन्नती करण्यावी, कोतवाल कर्मचाऱ्यांच्या तत्सम पदामध्ये तलाठी व महसूल सहाय्यकामध्ये हे पदोन्नती मिळाला पाहिजे. अशा विविध मागण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रातील 35 जिल्ह्यामध्ये 12,744 कोतवाल आज हा एक दिवसीय आंदोलनामध्ये सहभागी झाले असून सोलापूर जिल्ह्यातील 547 कोतवाल कर्मचारी आज आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. जर शासनाने आज दखल नाही घेतल्यास 26 सप्टेंबर 2024 पासून आझाद मैदान मुंबई येथे कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य कोतवाल कर्मचारी संघटनेच्या वतीनं शासनाकडील त्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भामध्ये आज राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरती आज निदर्शनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. वारंवार सरकारला आमच्या विनंत्या करून निवेदने देऊन देखील सरकार जागा होत नाही, म्हणून आम्हाला नाविलाजास व आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आज रस्त्यावर उतरावं लागतंय. आज जर सरकारने आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष जर केलं तर 26 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये बेमुदत कामबंद आंदोलन होणार आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून प्रत्येक कर्मचारी हा आझाद मैदान येथे पोहोचणार आहे. सरकारला आमची विनंती आहे की आमच्या मागण्याबद्दल लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आमच्या मागण्या मान्य करावा.
या आंदोलनात महसूल कर्मचारी संघटनेच्या नेत्यांनी सहभागी होऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला.